बापरे, काय गरमी आहे, सहन होत नाही आहे. विचार करा, झोपडपट्टीतील माणसं कशी काय राहत असतील. ज्यांच्याकडे एअर कंडिशन आहे त्यांचा ठीक आहे, पण झोपडपट्टीमधल्या माणसांचे काय, त्यांच्याकडे साधी लाईट पण नाही आहे, पंखा नाही आहे. मुंबईतल्या ठिकाणीसुद्धा लोकांच्या झोपडपट्ट्या एवढ्या छोट्या छोट्या आहेत की त्या ठिकाणी गल्लीमध्ये माणसाला शिरायला जागा नाही आहे आणि त्या ठिकाणी हवा कशी शिरणार? अंधाऱ्या जागा आहेत, त्या अंधाऱ्या खोलीमध्ये लोक छोट्या छोट्या खुराड्यांमध्ये राहतात आणि गरमीचा प्रकोप सहन करतायत. मुंबईचा पारा पण 40च्या वर पोहोचलेला आहे. विदर्भ, मराठवाडा 45च्या पुढे गेलेला आहे. भीषण गरमी पडलेली आहे. 40 वर्षापूर्वी ही अवस्था नव्हती. लहानपणी आम्ही अनुभवलेला आहे, एवढी तर भीषण गरमी नव्हती. पण ह्या गरमीला कारणीभूत कोण आहे? ओ, माणसं मरायला लागलीत, रात्रभर लोक तळमळत आहेत. आमच्यासारखी माणसं तळमळलीत, म्हाताऱ्या माणसांची तर अवस्था भीषण आहे. जी लोकं थोडीफार आजारी आहेत त्यांचा तर आजार पण बळावलेला आहे. टीव्हीवर तर काही लोकं उष्माघाताने माणसं मेलेली आहेत. अवस्था खराब आहे. पण या खराब अवस्थेला जबाबदार कोण? तुम्ही आणि आम्ही. मागे दिसत आहेत ना बिल्डिंगी, या बिल्डिंगी उंच उंच बांधताना बिल्डरने सुंदर बिल्डिंगी दिसाव्या, आसपास झाडं नको म्हणून 7 ते 8 झाडं तोडलेली आहेत. संपूर्ण मुंबईभर अशा स्काय स्क्रॅपर करताना, बहुमजली इमारत बांधताना आपल्या सौंदर्याला बाधा येतात म्हणून झाडं तोडलेली आहेत. आणि नुसतं माणसं तोडतायत आणि महानगरपालिका काय करते? महानगरपालिका दुर्लक्ष करते, कारण बिल्डर त्यांना हप्ते देतो, पैसे देतो. महानगरपालिकेच्या डोळ्यावर झापडं लागलेली आहेत. राज्य शासन काय करतं? राज्य शासन आरेची झाडं तोडतोय. राज्य शासनाने उदाहरणार्थ हे फडणवीसांना मला कळत नाही आरेच्या जंगलाबद्दल काय त्याची नफरत आहे. ते जमिनीवर त्यांचा डोळा आहे, बिल्डरला जमिनी द्यायची आहेत. जवळजवळ 7 ते 8 हजार झाडं त्यांनी मागच्या वेळेला तोडलेली आहे, रात्रीच्या अंधारात तोडलेली आहेत. मग गरमी तर वाढणार आहे. मुंबईकरांना ह्या गरमीचा प्रकोप सहन करावा लागणार आहे. यांची काय घरं एअर कंडिशनची, दिवस रात्र हे एसीमध्ये राहतात, गाडी एसीची आहे, 12-12 कोट्यांच्या गाड्यांमध्ये फिरतात. तुमचं आणि आमचं काही आहे? मुंबईमध्ये ही जी गरमी वाढवायला ही राज्य शासन फडणवीसच जबाबदार आहे, कारण त्यांनी आरेच्या जंगलाचा नासधूस केलेली आहे. आपले पंतप्रधान कमी आहे? उत्तराखंडाचे जंगल बघा, हसदेवचं जंगल बघा, जवळजवळ ते 20 किलोमीटर परिसरातील हजारो क्षेत्र एकर परिसरातील त्यांनी हसदेवचं जंगल तोडलं आहे, पूर्ण रान केलेलं आहे. कारण का? अदानीला ते जंगल द्यायचं आहे. अदानी त्या जंगलाला सपाट करून किंवा सपाट केलेलंच आहे त्यांनी, आणि त्या ठिकाणी त्यांना लिथियम नावाचं किंवा इतर काहीतरी खाण माइन्स मिळवायचे आहेत. तुमच्या या स्वार्थापोटी तुम्ही निसर्गाची हानी करताय. तुम्ही उत्तराखंडाची जंगल केली, केदारनाथच्या आसपासचं परिसरातली झाडं तोडली, आज निसर्गाला हानी पोहोचत, डोंगरं पोखरून काढतायत. मग निसर्गाची हानी होणार आहे आणि हा गरमीचा प्रकोप अहो सहन होत नाही आहे. तुमच्या या स्वार्थापोटी तुम्ही तर सुरक्षित श्रीमंत, कोट्यावधीचे पैसा आहे तुमच्याकडे, पण आमचं काय आहे? आम्हा लोकांना रोज ह्या खुराड्यातल्या घरात जावं लागतं आणि गरमीचा प्रकोप सहन करावा लागतो. अरे उद्या आम्ही जगू की नाही? एक तर तुमच्या अशा प्रकारची जी जात्यंध गरमी आणि त्याबरोबर हा निसर्गाचा प्रकोप आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान व्हायला लागलं. अवकाळी पाऊस पडतो का? कारण निसर्गाची आम्ही हानी केलेली आहे. गरमी जर एवढी पडली तर अवकाळी पाऊस पडणार आहे. वर त्या निसर्ग त्या शेतकऱ्यांना तुमची नुकसान भरपाई नाही आहे. उद्योगपतींना मात्र प्रत्येक गोष्टीची मदत आहे, पण शेतकऱ्यांना मदत नाही आहे. याचा अर्थ निसर्गाची हानी मोदी सरकारने करायची, निसर्गाची हानी फडणवीस सरकारने करायची आणि त्याचे फळ आम्ही भोगायची, झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांनी भोगायची. हे चालणार नाही. आता तुम्हाला आणि मला जागं व्हावं लागेल का निसर्गाचा प्रकोप आहे, त्याला कारणीभूत केवळ आणि केवळ मोदी आणि अमित शहा आणि फडणवीस आहेत. या लोकांना धडा शिकवला पाहिजे, कारण यांनी जंगलांची हानी केलेली आहे स्वार्थापोटी, माइन्सपोटी, खाणींपोटी, आणि यासाठी निसर्ग तोडून ठेवलेला आहे. धडा शिकूया आपण सर्वांनी मिळून यांना.